महाराष्ट्रात महिलांवरील लैंगिक संपूर्ण देशामध्ये निषेध व्यक्त केला जात आहे या अनुषंगाने कल्याण डोंबिवली उल्हासनगर येथील महाविकास आघाडी यांच्या वतीने पूर्ण शहरांमध्ये निषेध आंदोलन करण्यात आले आपल्या हाताला तोंडाला दंडाला फित बांधून जाहीर निषेध करण्यात आले या सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत करण्यात आली ज्या नराधमाने चिमुकल्या शाळेकरी मुलींवर अमानुष लैंगिक अत्याचार केले त्या बदमाश नराधम आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून महिलांनी आक्रोश मध्ये घोषणाबाजी करत सरकारचा निषेध नोंदविला आंदोलनात सामील झालेल्या सर्व महिलांनी विशेष मागणी करत आपला रोष व्यक्त केला या प्रसंगी महेश तपासे सचिन बासरे अल्पेश भोईर सचिन कोटे राकेश मुता कांचन कुलकर्णी धनंजय बोडारे ऍडव्होकेट जयस्वानी भगवान भालेराव अंजली साळवे वासुदेव बोराडे जया कैलास तेजी शरद पाटील आणि महाविकास आघाडीच्या सर्व महिला आणि पुरुष कार्यकर्ता आणि याशिवाय मुलींचा सहभाग मोठ्या संख्येने दिसून आला छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच महाविकास आघाडी आघाडीचा जय भवारी जैतय जय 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 शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच

उत्पूर्त आंदोलन करताय त्या आंदोलनकर्त्यावर सरकार कारवाई करते मागणी काय होती की त्या ज्या अपराधी आहे त्याला फाशी द्या त्या साडेतीन वर्षाच्या किंवा चार वर्षाच्या मुलीचा त्याच्या गेल्या आठ दहा दिवसामध्ये कसा छळ झाला पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तक्रार घ्यायला बारा बारा तास हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं वाट बघावी लागते बारा बारा तास म्हणजे संवेदनशील प्रशासन आहे संवेदनशील शासन आहे त्याच्या निषेधार्थ त्या लोकांनी उत्पूर्त आंदोलन केलं आणि त्या आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज केला असून केली त्यांना जो पोलीस कस्टडीमध्ये टाकलं म्हणजे लोकांनी बोलायचंच नाही का आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये अतिशय कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली यांच्या काळामध्ये महिलांवर हो ते अत्याचार गुन्हेगारी वाढते आणि आता आपण या ठिकाणी बघतो या ठिकाणी जवळपास दहा बारा हे असे डान्सबार आहेत मध्यंतरी डान्सबार बंद करण्याची सरकारी काढलं पण आता अगदी जोरजोरच चालू आहेत अशा प्रकारचं शासन हे निष्क्रिय आहे हे लोकांच्या कामासाठी नाही आहे विकासासाठी नाही आहे इथं शासन करते तोडफोडीच्या राजकारणामध्ये बसले तर त्यामुळे लोकांवर अत्याचार होता अन्याय होता अत्याचार होत आहे आणि त्या सरकारला जागा करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदचं आंदोलन केलं होतं काल सकाळी माननीय उच्च अगदी ते फिर्यादी होता त्याला छापत होते की तुम्ही आमच्याकडे का आला हे तुमचं पोलिटिकल मोटिवेटेड आहे आणि दुपारनंतर अचानक कोर्टाला जागा कोर्टाने सांगितलं आंदोलन बेकायदेशीर आहे अशा प्रकारचं सरकारनं अशा प्रकारचं कोर्ट जर एकोणीशे सत्तेचाळीस पूर्वी असतं तर आत्तापर्यंत आपल्याला स्वातंत्र्य मिळालंच नसतं कारण महात्मा गांधींनी चळवळ केली असकार आंदोलन केलं मग बंद केले हे असंच केले नाहीत लोकांनी बलिदान दिलं त्याचबरोबर असहकार तर चळवळ सुरू होती आणि म्हणून या बंदच्या आणि अशा प्रकारच्या संविधानाने दिलेला आम्हाला त्यानंतर तो संविधान आहे तो आम्हाला अधिकार दिलेला आहे की शांततापूर्ण पद्धतीनं लोकांचा जनआक्रोश हा बाहेर निघावा नाही तर त्याला वेगळं वळ मिळतं हा दाबण्याचा प्रयत्न त्याचा उफाळून एक दिवस या महाराष्ट्रामध्ये विचित्र उत्क्रांतीकडे म्हणून महाविकास आघाडीने काल ठरवलं होतं की बंद करायचं परंतु हायकोर्टानं त्याला बंदी घातली पुन्हा सांगतो की अशा प्रकारचं सरकार त्या काळी असतं आतापर्यंत आम्ही गुलामच असतो आणि ती तीच गुलामगिरी पुन्हा आणण्याचा प्रयत्न या सरकारचा चालू आहे त्याच्या निषेधार्थ काल महाविकास आघाडीने त्या मुलीला न्याय मिळेपर्यंत आम्ही निषेधाचे आंदोलन करणार लोकांना जागृत करायचं काम आम्ही लोकं जागृत झालेले आहेत योजना नको आम्हाला पंधराशेने आम्हाला काय होणार नाही तर राशन फुकट पण आम्ही जे आहे आमच्या कच्च्या बच्च्या मुला मुलाबाळांचं आम्ही आमच्या मुलीबाळी सुरक्षित राहावं एवढीच मागणी करा माणूस जगतो तर या मुलांसाठी पुढची पिढी पुढचं भविष्य तेच जर धोक्यात आहे शाळा या धोक्यात आहेत रस्त्यावर अपराध उघडत आहेत रस्त्यावर रंग्यात तलवार फिरणारे गांजे आणि गांजे पिणारी मुलं फिरत आहेत कसे सुरक्षित आहेत आणि म्हणून हा जल प्रक्षोभ आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे निषेधाचे आंदोलन आहेत आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि अशा प्रकारचा अप अपराध पुन्हा या महाराष्ट्रात होऊ नये या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महारा महाराष्ट्र आहे आज शाहू फुले यांच्या विचारधारेचं महाराष्ट्र आहे पण इथं कलिचं राजकारणामुळं महाराष्ट्र एक वेगळ्या निषेधात चाललेला आहे एक अराजकतेकडे हा देश चाललेला आहे महाराष्ट्र चालला आहे तुम्ही आरोपीला फाशी द्यायची मागणी केली हो ते काय आहे त्याच्यामध्ये घेतली पाहिजे फाशी दिली पाहिजे सी सी टी व्हीमध्ये प्रदर्शित झालेले त्यामुळे अशा प्रकारच्या अपराधाला तात्काळ दंडक शिक्षा झाली पाहिजे फाशी शिक्षा झाली पाहिजे जेणेकरून जरप असेल आणि अशा प्रकार पुन्हा या महाराष्ट्रात होणार काल तुम्ही आज लाडके गोळीचा बोर्ड घेतला आहे तुम्हाला काय वाटते आज या आंदोलनाबद्दल झालेल्या इलेक्शनमध्ये समजलं असेल की वोटची कडकी झाली म्हणून बहीण आज लाडकी होते पंधराशे रुपयेची भीक नको आहे आम्हाला सुरक्षा हवी आहे जिथे तुम्ही सांगतात की महिलाला पुढे घेऊन गेलं पाहिजे शिक्षण दिलं पाहिजे जर शिक्षण घेताना ती सुरक्षित नसेल तर भविष्य कोणतं सुरक्षित असणार आहे माझं नाव साक्षी बदलापूर झाले बदलापूरमध्ये बदला झालेल्या घटनेसाठी आम्ही इथं आंदोलन करत आहोत त्याच्यासाठी स मु महिलांना मुलींना सुरक्षा द्यायला पाहिजे ही सरकारकडून विनंती आहे आणि बदलापूरमध्ये झालेल्या घटनेमुळे सरकार पोलिसांनी घेतली नाही कंप्लेंट त्यासाठी पोलिसांकडे विनंती आहे सरकारकडे विनंती आहे की महिलांना आणि माहि मै, महिलांना आणि मुलींना सुरक्षित ठेवलं पाहिजे आणि सर्व महिलांसाठी केलं पाहिजे आम्ही इथं म्हणून आंदोलनासाठी

बदलापूरमध्ये दोन मुलींवर जे लहान मुलींवर अत्याचार झाले ते कम्प्लेंट देखील आणि अजून घेतली नाही चोवीस घंटे तसंच त्या आई वडिलांचं तिथं ठेवलं त्यासाठी सरकारला एकच सांगणं आहे की त्या आरोपीला फाशी शिक्षा झालीच पाहिजे जर त्याला कसं नाही केलं तर बाकीचे देखील तसेच करते आणि आम्ही मुली बाहेर देखील आता कुठं जाऊ शकत नाही कुठे शिक्षणासाठी देखील जाऊ म्हणजे मुली सुरक्षित नाही महिला मुली सुरक्षित नाही असं महिला